कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. Meena Dede. हे बघा, सकाळचं वातावरण किती छान आहे. शुभ सकाळ सर्वांना. असं छान वातावरण आहे बघा, खूपच छान. पाऊस पडतोय सकाळी सकाळी, मस्त भरपूर पाऊस आहे. काय दिसत नाही पाठीमागचा, एवढा पाऊस आहे. गॅलरीतून बघा आहे नजारा गॅलरीतला, छान असा नजारा आहे. खूप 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 छान नजारा आहे आणि पाऊस पण भरपूर येतोय. हे बघा, असा नजारा आहे गॅलरीतून बघा, छान असं थंड वातावरण पावसातलं, खूप छान. गॅलरीत असं फुलाचे झाडं, पाठीमागून पाऊस, हवा, छानच नजारा आहे. बघून घ्या. कसे आहेत? बरे आहेत का? तुमच्याकडे पाऊस कसा आहे? आमच्याकडे पाऊस भरपूर आहे, बिलकुल उघडत नाही पाऊस, असा पाऊस आहे. आणि झाडं पण पावसामुळं हिरवे हिरवे आल्यात. जास्त पाणी घालायची गरज नाही आहे झाडाला. झाडं खूपच छान आलेले आहेत गॅलरीत. बघा, झाडाचा पण नजारा बघून घ्या. अशी झाडाची अवस्था आहे छान पावसातून. बघा, खूपच छान झाड आल्यात, फुलं आल्यात. पाठीमागचा पण नजारा बघा, फुलाचा पण बघा. जास्वंतीला पण भरपूर कळ्या आल्यात. हे बघा, असा नजारा आहे. आणि पावसामुळं झाडं खूपच खुलून दिसतात. हे बघा, छानच झाडं आलेले आहेत. पेरूचं तर एवढं छान फुटलंय बघा, पेरूच पेरू आलेत. हे बघा, हे बघा, कुंडीत लावलेलं आहे पेरूचं झाड, छान असं वरती चाललंय आता, भरपूर उंच झालंय हे पण झाड. बघा, हे खायाच्या पानाचं झाड आहे. हे बघा, कवळे कवळे आता हे दिवाळावर चढायला लागले. कवळे कवळे पानं पण आलेत. हे बघा, हे एक झाड किती छान आलंय शोचं, किती उंच चाललंय, दिसायला पण छान दिसतंय. तुळस, छान असं वातावरण आहे गॅलरीत.
चला तर मग हे बघा इकडं किती दूर दूर झालाय पाठीमागं. पाऊस आताच येऊन उघडलाय. खूपच छान असं हवामान आहे. इकडे कंपन्या असल्यामुळं धूर खूप आहे. कंपन्या भरपूर आहेत इकडे. हे बघा अशा. आणि पावसातून तर खूपच छान वाटतं. बघा पोहई आहे. असं सर्व हिरवगार झाडी. आहे गॅलरीतून. हे बघा, हे खाली असं आहे. डोंगर आहे. हिरवगार असं वाटतं. हे बघा, एअरपोर्टला प्लेन उतरतंय. या डोंगराच्या पाठी प्लेन दिसतंय का बघा. आता डोंगराच्या पाठी झालं बघा, उतरतंय खाली. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? ते धूर आहे ना तिकडे, प्लेन उतरतं. एअरपोर्ट आहे तिथं. छान असा नजारा आहे एअरपोर्टचा पण. आणि इकडं पण हे बघा, हे व्हाईट व्हाईट आहे ते मेट्रो स्टेशन आहे. आता तिकडं मेट्रो आले आहे, स्टेशनकडे मेट्रो पण दिसते आहे बघा. छानच असा नजारा आहे. मेट्रो थांबली बघा स्टेशनवर आता. व्हाईट व्हाईट पत्रे ती स्टेशन आहे व्हाईटचं, लांब दिसतं ती मेट्रो स्टेशन आहे. इकडे आहे ते डोंगर आहे, छान असा डोंगर, झाडी, खालती वाहनं जातात. एवढा नजारा आहे. हे बघा, पाठचा पण नजारा बघा, बिल्डिंग छान नजारा आहे पाठचा पण. हे बघा असा मी वरती गॅलरीत उभा राहून व्हिडिओ काढते आहे. असा नजारा आहे पाठचा पण, खूपच छान वाटतं. मन बघून असं छान वाटतं आहे.
कसं वातावरण. एक पाठची गॅलरी अशी आहे. ह्याच्यामध्ये पाऊस भरपूर येतो म्हणून झाडं कमी लावल्यात. तिकडे त्या साईडला थोडेसे झाडं आहे नजारा. उंच उंच बिल्डिंग आहे, सर्व काही बघण्यासारखं आहे. छान लोकेशन आहे, बघून घ्या पाठचं. हे बघा, असं आहे सर्व. त्या डोंगराच्या पाठीच तिकडं एअरपोर्ट आहे. डोंगर दिसतो त्याच्या पाठी एअरपोर्ट. तिथंच ह्या बाजूला असं विमान उतरतंय. असं सर्व काही खूपच छान आहे. सर्व नजारा बघण्यासारखं. मेट्रो गेली तिकडे. हे बघा, प्लेन अजून जातं बघा. हे बघा, दिसत असेल तर बघा नक्की. डोंगराच्या पाठी उतरायला लागलं बघा आता. हे बघा, हे धूर आहे ना ह्याच्यात, इथं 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 त्या धुराच्या पुढे एअरपोर्ट आहे, तिथंच उतरतंय बघा. हे बघा, आता त्या धुरामुळं दिसत नसेल, पण तिकडेच आहे हे एअरपोर्ट. आणि तिथे प्लेन उभारलेले पण आहेत बिल्डिंगच्या खालती. तिकडे उतरलं बघा प्लेन. असं छानच नजारा आहे. गॅलरीतून सर्व काही नजारा छानच दिसतो, बघण्यासारखाच आहे सर्व काही. तुम्ही पण व्हिडिओमधून बघून घ्या मुंबईचा नजारा कसा आहे काय. छानच आहे मुंबईचा नजारा, तुम्हाला बघण्यासारखा आहे. व्हिडिओमध्ये बघून घ्या, कसा वाटला ती पण नक्कीच सांगा कमेंटमध्ये. छान आहे का? केस भरपूर उडतात, हवा अशी सुटले सर. चला मग, कसा वाटला ते व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ बघा, सर्व काही नजारा आहे बघण्यासारखा. छान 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 फिरून असं बघा आहे ना छान नजारा बघण्यासारखा. बघूनच घ्या. हे बघा, असा आहे नजारा. चला तर मग, सकाळचा चहा नाश्ता झाला का तुमचा? तुमचा झाला. चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. चला, बाय बाय.